पस्तीस वर्ष तुमच्या घरात खासदारकी होती, मात्र मी दहा वर्षात आणलेल्या निधीच्या मानाने तुम्हाला दहा टक्के पण निधी जिल्ह्यासाठी आणता आला नाही, अशी टीका खासदार संजयकाका पाटील यांनी दादा घराण्यावर केली आहे. सुभाषनगर येथे कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी खासदार संजयकाका पाटील प्रसारमाध्यमांशी बोलत होते. लोकशाहीत बोलण्याचा अधिकार सर्वांना आहे, मात्र तारतम्य बाळगून आणि सांगली जिल्ह्याची संस्कृती जपत वक्तव्य करावीत असे सांगून संजय काका पुढे म्हणाले, जनतेने माझी निवडणूक हातात घेतली असल्यामुळे माझा प्रचंड मताधिक्याने विजय होणार आहे, असा दावाही खासदार पाटील यांनी केला. यावेळी भाजपचे युवा नेते सुशांत खाडे, गजेंद्र कुल्लोळी, उमेश पाटील, किरण बंडगर यांच्यासहित पदाधिकारी उपस्थित होते.
कसं आहे, निवडणुकीचं एक तंत्र आहे. ज्यावेळी लोक निवडणूक हातामध्ये घेतात त्यावेळी फार मोठं मताधिक्य आपणाला या दृष्टिकोनातून मिळतं. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आपण निश्चितपणानं या ठिकाणी चार जूनला जो निकाल लागणार आहे तो अतिशय चांगलं मताधिक्य लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतल्यामुळं मोदी साहेबांचं दहा वर्षातलं प्रचंड मोठं काम, पार्टीची विश्वासार्हता या सगळ्या बाबींचा विचार करून यामध्ये मोठं मताधिक्य आपल्याला मिळेल त्याचा विश्वास मला आहे.
तरी पण आता अपेक्षित किती आहे जरी ते अपेक्षित जरी
एकीकडे आरोप आरोप प्रत्यारोप
आज आज असं बोलणं हा शहाणपणाचा भाग होणार नाही, पण मोठं मताधिक्य याचा अर्थ ते दोन अडीच लाखाच्या पुढं जाण्याचं निश्चितपणानं या ठिकाणी आपणाला ही चित्र स्पष्ट या निमित्तानं होतंय.
निव निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप हे सत्ताधारी आणि विरोधकांच्याच होतात, मात्र महाआघाडीमध्ये एकीकडे टीका टिप्पणी सुरू आहे आणि तुमच्यावर जे आरोप केले जातात ते मुद्दे सोडून आरोप कुठेतरी केले जात आहेत.
निवडणूक आहे, प्रत्येकाला लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे बोलण्याचा, पण काही तारतम्य ठेवून या जिल्ह्याची संस्कृती सांभाळण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. काम करताना कुठले मुद्दे काय राहिले, माझ्या कुठं चुका असतील त्या त्यांनी निश्चितपणानं काढल्या पाहिजेत. पण केलेल्या कामाचं लोकांनी जरा कधीतरी विरोधक म्हणून असणाऱ्यांनी सुद्धा पाहिलं तर ज्यांच्याकडे काही वर्ष काही पटीनं या ठिकाणी सत्ता होती, तीस पस्तीस वर्ष त्या घराण्यातला माणूस खासदार म्हणून काम करतोय, तेव्हा राहिलेले प्रश्न सोडवण्यामध्ये मला यश किती आलंय आणि त्यांच्याकडे असलेला कालावधी आणि मी असताना काम झालेलं दहा वर्षातलं याची तुलना केली तर दहा टक्के पैसे ह्या मतदारसंघासाठी ते आणू शकले नाही. दहा टक्के पस्तीस वर्षात त्यांना जेवढे आणता आले नाहीत त्याची बेरीज केली आणि मला दिलेली लोकांनी दहा वर्ष मोदी साहेबांच्या आशीर्वादानं, राज्य सरकारच्या आशीर्वादानं हे जे आणलेले पैसे आहेत ते दहा टक्के सुद्धा त्यांचे होणार नाही.
मित्रपक्ष अजित पवार गटाचे तुम्हाला कितपत हे अ, त्याचा उपयोग होईल असं.
सगळेच मित्रपक्ष, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, बाकीचे आमचे घटक पक्ष असतील, सगळे मनापासून आपणाला या निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर हिरारीनं भाग घेऊन हे मताधिक्य वाढवण्यासाठी प्रयत्न करतायत.
परवा झालेल्या सभेत खासदार संजय राऊत यांनी तुमच्यावर जी जहरी टीका केली होती त्यावर तुमची प्रतिक्रिया काय असेल?
मी, मी ऐकलेलं नाही, ज्यावेळी ऐकेल त्यावेळी त्याच्यावर उत्तर देईन.